नमस्कार मंडळी, चैत्रपालवी निसर्गोपचार या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एका महत्त्वाच्या आणि अनेकदा दुर्लक्षित अशा आजाराविषयी माहिती घेणार आहोत. हा आजार म्हणजे उष्माघात. उन्हाळ्याच्या दिवसात विशेषतः मार्च महिन्यापासून मे महिन्याच्या शेवटपर्यंत आणि ऑक्टोबरमध्ये जेव्हा ऑक्टोबर हीट असते तेव्हा प्रचंड उष्णतेमुळे उष्माघात होण्याचा धोका खूप वाढतो. उष्माघात हा एक गंभीर आणि जीवघेणा आजार आहे. शरीराचे तापमान नियंत्रित करणारी नैसर्गिक यंत्रणा बिघडल्याने उष्माघात होतो. चला तर उष्माघाताची कारणे आणि लक्षणे आपण समजून घेऊयात. उष्माघात होण्याची कारणे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सकाळी दहा ते दुपारी चार या वेळेत थेट अंगावर, विशेषतः डोक्याचा मागील भाग आणि मानेवर ऊन पडल्याने उष्माघाताचा धोका वाढतो. मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला पुरेसे पाणी न मिळाल्याने शरीर घामाद्वारे उष्णता नियंत्रित करू शकत नाही. तसेच जास्त घाम आल्यावर शरीरातील सोडियम आणि पोटॅशियमसारखे इलेक्ट्रोलाइट्स घामावाटे बाहेर पडतात आणि त्यांचे शरीरातील प्रमाण कमी होते आणि उष्माघाताचा धोका वाढतो. मंडळी, उन्हाळ्याच्या दिवसात जास्त शारीरिक कष्ट करणे धोक्याचे असते. याच्यामुळे शरीरात अतिरिक्त उष्णता निर्माण होते. तसेच बाहेरसुद्धा वातावरण गरम असल्याने शरीराला स्वतःला थंड ठेवण्यासाठी जास्त परिश्रम घ्यावे लागतात. जास्त व्यायाम, धावणे, सायकलिंग किंवा उन्हात कष्टाची कामे केल्याने शरीर अधिक उष्ण होते आणि त्यामुळे शरीरातून उष्णता बाहेर टाकण्याची प्रक्रिया व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे उष्माघात होतो. जाडसर, घट्ट आणि कृत्रिम धाग्यांपासून तयार केलेले कपडे वापरल्यामुळे शरीराची उष्णता अडकते आणि हवा शरीरापर्यंत पोहोचू शकत नाही, त्यामुळे घाम योग्य प्रकारे वाळत नाही. तसेच गडद रंगाचे, विशेष करून काळ्या आणि गडद निळ्या रंगाचे कपडे अधिक उष्णता शोषून घेतात आणि शरीराचे तापमान वाढवतात आणि त्यामुळे उष्माघाताचा धोका वाढतो. मित्रांनो, जर हवामान जास्त दमट असेल तर उष्माघाताचा धोका वाढतो. हृदयरोग, मधुमेह, लठ्ठपणा यासारख्या समस्या असलेल्या लोकांना उष्माघाताचा जास्त धोका असतो. त्वचेचे विकार किंवा जखमा असल्यास घाम कमी येतो आणि शरीर उष्णतेला तोंड देऊ शकत नाही आणि त्यामुळे उष्माघात होऊ शकतो. अँटीहिस्टामिन्स, डायुरेटिक्स, अँटीडिप्रेसंट्स आणि रक्तदाब नियंत्रित करणारी औषधे शरीराच्या घाम येण्याच्या प्रक्रियेला अडथळा आणू शकतात आणि त्यामुळे शरीर थंड होऊ शकत नाही. वयोमानानुसार उष्माघाताचा होणारा धोका. वृद्ध व्यक्ती म्हणजेच पासष्ट वर्षांवरील व्यक्ती. तसे तर सर्वांनाच उष्माघाताचा धोका कमी अधिक प्रमाणात असतो, पण वृद्ध व्यक्तींमध्ये शरीराचे तापमान नियंत्रित करण्याची क्षमता कमी झालेली असते आणि त्यामुळे त्यांना उष्माघाताचा जास्त धोका असतो. लहान मुले, चार वर्षाखालील मुले. लहान मुलांमध्ये शरीरातील उष्णता नियंत्रित करण्याची यंत्रणा पूर्णतः विकसित झालेली नसते, त्यामुळे त्यांची उन्हाळ्यात विशेष काळजी घ्यायची गरज असते. उष्माघाताची लक्षणे.
मित्रांनो, उष्माघात हळूहळू विकसित होतो. सुरुवातीला लक्षणे सौम्य दिसतात, पण जर वेळीच उपचार घेतले नाहीत तर स्थिती गंभीर बनते. चला आता आपण उष्माघाताची प्रारंभिक लक्षणे बघूयात. सुरुवातीला खूप जास्त घाम येतो, पण स्थिती बिघडल्यावर घाम बंद होतो. डिहायड्रेशनमुळे खूप तहान लागते आणि तोंड कोरडे पडते. कधीकधी डोके हलके वाटते आणि अशक्तपणा आल्यासारखे वाटते. इलेक्ट्रोलाइट्स कमी झाल्यामुळे थकवा येतो आणि स्नायूंमध्ये वेदना होतात किंवा स्नायू आखडल्यासारखे वाटतात. शिवाय कधीकधी भरपूर प्रमाणात डोकेदुखी जाणवते. उष्माघाताची गंभीर लक्षणे. मित्रांनो, जर तीव्र उष्माघात झाला तर रुग्णाच्या शरीराचे तापमान एकशे चार फॅरनहाइट म्हणजेच चाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त वाढते. अशावेळी नैसर्गिकरित्या शरीर थंड होण्याचे तंत्र बंद होते. सोबतच त्वचा लालसर, गरम आणि कोरडी होते आणि घाम बंद होतो. तसेच हृदयाचे ठोके जलद पडतात आणि श्वासोच्छ्वास जोराने व्हायला सुरू होतो. शरीराला थंड करण्यासाठी हृदय अधिक वेगाने कार्य करत असते. तसेच काही वेळेला गोंधळल्यासारखे होते, चक्कर येते आणि संभ्रमावस्था होते. उष्णतेचा प्रभाव मेंदूवर पडतो आणि व्यक्तीची विचारशक्ती मंदावते, बोलण्यात अडथळा येतो. शिवाय चिडचिड आणि स्मरणशक्ती कमी होणे यासारखी लक्षणे दिसू शकतात. मित्रांनो, अतितीव्र उष्माघातामुळे मळमळ आणि उलटीसुद्धा होते. शरीराच्या थंड होण्याच्या यंत्रणेवर ताण आल्यामुळे पचनसंस्था प्रभावित होते आणि त्यामुळे उलटी होते. बेशुद्ध होणे किंवा मूर्छित होणे हा उष्माघाताचा गंभीर टप्पा आहे. यावेळी त्वरित वैद्यकीय मदतीची गरज असते. तसेच बऱ्याच वेळेला झटके म्हणजेच सीझर येतात, कारण उच्च तापमानामुळे मेंदूवर परिणाम होतो आणि आकडीसारखी स्थिती उद्भवू शकते. उष्माघातामुळे रक्तदाब खूप कमी होणे आणि अवयव निकामी होणे हे प्रकारसुद्धा होतात, कारण जर वेळीच उपचार मिळाले नाहीत तर उष्माघातामुळे शरीर शॉकमध्ये जाऊ शकते, कोमामध्ये जाण्याची शक्यता असते आणि मरणसुद्धा येऊ शकते. मित्रांनो, उष्माघात झाला तर काय करावे? जर एखाद्या व्यक्तीला भ्रम, बेशुद्धी, ताप किंवा घाम येणे थांबले असेल तर त्वरित वैद्यकीय मदतीसाठी कॉल करणे. उष्माघातामुळे मेंदूचे नुकसान, हृदयविकार, किडनी फेल्युअर आणि मृत्यूसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे वेळ वाया न घालवता त्वरित वैद्यकीय उपचार व्हायला हवेत. मित्रांनो, उष्माघात हा एक गंभीर आजार आहे जो उष्णतेच्या तीव्रतेमुळे आणि शरीरातील पाणी कमी झाल्यामुळे होतो. उन्हाळ्यात भरपूर पाणी प्या, हलके आणि सैलसर कपडे घाला, दुपारी बारा ते चारच्या दरम्यान उन्हात जाणे टाळा आणि सावलीत राहा. उष्ण पदार्थांचे सेवन टाळावे आणि जर कोणालाही उष्माघाताची गंभीर लक्षणे दिसली तर तातडीने वैद्यकीय मदत घ्या, कारण उष्माघातामुळे जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.